Majhi Bharatbhumi Essay in Marathi language. Majhi Bharatbhumi निबंध. भारतभूमी ही फक्त माझी जन्मभूमी नाही, तर माझी मायभूमी आहे. जन्मभूमी म्हणजे जन्म घेणारे ठिकाण, तर मायभूमी म्हणजे मातृसमान प्रेम देणारे ठिकाण. भारताच्या कानाकोपऱ्यात माझ्यासाठी अनेक गोष्टी आहेत ज्या माझं मन मोहून घेतात. जन्मभूमी म्हणजे जन्म झालेला देश, तर मायभूमी म्हणजे जन्म दिली आईसारखी. या मायभूमीचे वैभव, संस्कृती आणि माझ्यावर असलेले प्रेम अगाध आहे. भारतभूमी ही माझी मायभूमी आहे. जन्मभूमीप्रमाणेच ती जगातील सर्वात सुंदर आणि वैविध्यपूर्ण देशांपैकी एक आहे. हिमालयाच्या उंच शिखरापासून ते दक्षिणेच्या कोवळ्या समुद्रकिनाऱ्यापर्यंत, थारच्या वाळवंटापासून ते हिरवगार रानापर्यंत भारतभूमी आपल्या नटराजाच्या नृत्यासारखे विविध आहे. भारताची संस्कृती ही प्राचीन आणि वैभवशाली आहे. हजारो वर्षांची परंपरा जपून आपण आजही आपल्या उत्सव, चालीरीती आणि रीतिरिवाज जपून जगाला एक आदर्श दाखवत आहोत. हिमालयाच्या गिरिशिखरांपासून ते दक्षिण भारताच्या समुद्रकिनाऱ्यापर्यंत विविध विविधतेने नटलेले भारत मला नेहमीच अवाक करून टाकते. भारताचे नैसर्गिक सौंदर्य अतुलनीय आहे. हिमालयाच्या गिरिशिखरापासून ते थारच्या वाळवंटापर्यंत, समुद्राच्या लाटापासून ते बंगालच्या उपसागरापर्यंत भारताचे वैविध भौगोलिक स्वरूप मला मोहिनी घालते. डोंगराच्या रांगांमध्ये लपलेले हवेली, नद्यांच्या पवित्र प्रवाहात वा तळ तळपणारे मंदिरे, निसर्गाच्या हिरव्या रंगात नटलेले जंगल हे सर्व भारताचे वैभव आपल्याला सांगत आहेत. या भूमीचे वैभवशाली इतिहास आहे. प्राचीन संस्कृती, वास्तुकला, कला आणि तत्त्वज्ञानाची ही मूळ आहे. मोहेंजोदडो आणि हडप्पाच्या उत्खननातील प्राचीन रह शहरवासी संस्कृतीचे पुरावे दिले आहेत. अजिंठा आणि वेरूळच्या लेण्यांमधून कला आणि वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना पाहायला मिळतो. योग, आयुर्वेद आणि वेद यासारखी ज्ञानपीठे भारताने जगाला दिली आहेत. निसर्ग सौंदर्याने नटलेले हे भारत मला घायाळ करते. थंडगार हिमालयाच्या पर्वतरांगांपासून उष्णकटिबंधातील जंगलांपर्यंत, वाळवंटीच्या रणापासून हिरवेगार शेतापर्यंत भारताचे सौंदर्य अतुलनीय आहे. या निसर्गाच्या सानिध्यात राहून मनाची शांतता मिळते. भारताची संस्कृती ही जगातील सर्वात प्राचीन आणि समृद्ध संस्कृतीपैकी एक आहे. हजारो वर्षांची परंपरा लाभलेली ही संस्कृती वेदपुराण आणि इतिहासातून आपल्यापर्यंत आली आहे. विविध धर्म, भाषा, चालीरीती भारताचे वैविध्य दाखवितात. वसुधैव कुटुंबकम, संपूर्ण जग हे एक कुटुंब आहे, हा मंत्र भारताच्या सहिष्णू आणि समा सर्वसमावेशक वृत्तीचे दर्शन आपणास घडवतो.
भारताची संस्कृती जितकी विविध आहे तितकेच येथील लोकही विविध आहेत. वेगवेगळ्या धर्मांचे, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक एकत्र एकोप्याने या भारत देशामध्ये एकमेकांसोबत राहतात. ही ही विशिष्टता म्हणजे भारताची ताकद आहे. सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया हा मंत्र भारताच्या सहिष्णुता आणि सर्वधर्म समभावाचा आत्मा दर्शवतो. भारताची एक खास गोष्ट म्हणजे येथील विविधता, भाषा, संस्कृती, खाद्यपदार्थ, पेहराव हे सर्व काही वेगवेगळे असूनसुद्धा हीच विविधता भारताचे वैशिष्ट्य आपणास निदर्शनास येते. जसं आपण दक्षिण भारताकडून उत्तर भारताकडे येतो तसं सगळ्यात बदल पाहायला आपणास मिळतो. पण या विविधतेत एक सूत्र आहे, ते म्हणजे एकतेची भावना. भारताने जगातील आणि विज्ञानाची मोलाची देणगी दिली आहेत. आयुर्वेद, गणित, तत्त्वज्ञानासारख्या क्षेत्रात भारताचे योगदान अतुलनीय आहे. भारतातील भारताने जगातील अनेक देशांना आध्यात्मिक मार्गदर्शन केले आहे. आधुनिक भारताने मोठी प्रगती केली आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, अंतराळ संशोधन आणि इतर क्षेत्रात देखील भारताचे नाव घेण्याजोगे कार्यरत झाले आहे. भारतातील तरुणाई ही देशाची मोठी ताकद आहे. त्यांच्यावर देशाचे भ भविष्य अवलंबून आहेत. भारतभूमी ही माझी अभिमानास्पद ओळख आहे. या भूमीने मला दिलेल्या सर्व गोष्टींचा मी आभारी आहे. या मायभूमीच्या विकासासाठी मी नेहमीच प्रयत्न करेन. या भारताच्या मायभूमीसाठी माझ्यासाठी अभिमानाचे स्थान आहे. या भूमीचे वैभव जपणे आणि या देशाची उन्नती करणे हे माझे कर्तव्य आहे. भारताच्या मातीत जन्म घेण्याचा मला सदा अभिमान राहील. माझ्या भारतभूमीवर काही समस्या आहेत हेही खरे आहे. गरिबी, बेरोजगारी, असमानता यांसारख्या समस्यांवर मात करायची आहे. पण भारतातील लोकांची जिद्द आणि एकता यामुळे या समस्यांवर आपण एक दिवस नक्कीच विजय मिळवूया. भारत ही माझी मायभूमी आहे. तिच्यासाठी मी अभिमान बाळगतो. तिच्यासाठी मी प्रगती करण्याचा प्रयत्न करेन आणि तिच्या समृद्धीसाठी मी काम करेन.